Akola जिल्ह्यात गेल्या सहा महिन्यांपासून पालकमंत्री फिरकलेच नाही आणि खरीपची बैठक झाली नाही. शेतकऱ्यांना खताचा आणि बियाणांचा त्रास झाला आणि महागाचे बियाणे आणि खत घ्यावे लागले, तरी पालकमंत्री यांनी खरीपचा आढावा या जिल्ह्यात घेतला नाही. तर आजची अशी परिस्थिती आहे की डी पी डी सीची ऑनलाईन बैठक पालकमंत्री यांनी घ्यावी लागत असल्याने जसा जिल्ह्याला कोरोना झाला की काय असा प्रश्न उद्धव ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलताना केला आहे.
सभागृहांना आणि अध्यक्ष महोदय म्हणजे पंतप्रधान पीक समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष कलेक्टर साहेब आहेत, माझी विनंती आहे की आजच्या सभेमध्ये जिल्हा कृषी अधिकाऱ्याच्या बयानवरून म्हणजे पंतप्रधान पीक विमा कंपनीनं पंचनामे कृषी विभागात वर्ष झाले सादर केले नाहीत. शासन परिपत्रक म्हणते की एक महिन्याच्या आत सादर केले पाहिजेत. पंचनामे सादर केले नाही म्हणून शेतकऱ्याचे पंचनामेच झाले नाही असं गृहीत धरून, कारण की पीक विमा कंपनी आता बनावट दस्तावेज तयार करून शेतकऱ्याच्या बनावट स्वाक्षऱ्या, कृषी सहाय्यकाच्या बनावट स्वाक्षऱ्या तयार करून थातूर मातूर पंचनामे कार्यालयामध्ये सादर करण्याची दाट शक्यता आहे. कारण की करोडो रुपयाचा ह्या माध्यमातून भ्रष्टाचार झाला. माझी तुम्हाला विनंती आणि समितीच्या अध्यक्षांना विनंती आहे की पंचनामे सादर नसल्यामुळे शंभर टक्के मोबदला शेतकऱ्यांना देण्यात यावा. गृहीत धरून पंचनामे सादर केले नाहीत म्हणून शेतकऱ्याचे पंचनामे झाले नाहीत असं गृहीत धरून सर, कारण की आजच्या तारखेमध्ये आपण पंचनामे करू शकत नाही. जसं जिल्हाधिकारी महोदयांनी म्हटलं त्या दिवशी की जे पंचनामे ज्या तक्रारी झाल्या, ज्याचे पंचनामे झाले नाहीत अशा शेतकऱ्यांना आम्ही शंभर टक्के मोबदला देऊ. परंतु जे पंचनामे झाल्याचं कंपनीवाले दर्शवतात ते पंचनामेच झाले नाहीत, कारण की कृषी विभाग हा शासकीय प्रतिनिधी आहे, शासनाचा कर्मचारी आहे. त्या शासकीय ऑफिसमध्ये दस्तावेज नसल्यामुळे पंचनामे झाले नाही असं गृहीत धरून शंभर टक्के शेतकऱ्याला मोबदला द्यावा. पंचनामे जर झाले असतील तर कृषी अधिकाऱ्यांना सांगावं पंचनामे त्यांच्याकडे हजर आहेत का, नसतील तर शंभर टक्के शेतकऱ्याला मोबदला द्या, पंचनामे झाले नाहीत म्हणून.
आणि जिल्हाधिकारी महोदय, जिल्हाधिकारी.
विषयांतर नका होऊ देऊ फक्त. सहा महिने झाले पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये कधी दिसले नाही. खरीपचा आढावा सुद्धा झाला नाही. शेतकऱ्याला बियाणाचा त्रास झाला, खताचा त्रास झाला, महागीनं बियाणं घ्यायला लागलं, खत घ्यायला लागले, तरी खरीपचा आढावा या जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी अद्यापर्यंत घेतला नाही. आजची अशी परिस्थिती आहे जशी की कोरोना लागला, ऑनलाईन मिटिंग चालू आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.